हजार सतरा ला चौतीस नगरसेवक मिळून आलेले होते त्याच्यानंतर नगरसेवक हे पहिल्या टप्प्यात गेले त्याच्या आधी एक गेलेले होते आणि उर्वरित सर्व नगरसेवक इथे आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष गट हा शिंदेचा आहे हे सर्व सगळ्यांनी लक्षात घ्यावं अशा प्रकारे आमची संख्या आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही हा काहीच झाले त्यांच्या कुटुंबाचा सर्व लेस करून जे असतं ते आमच्याकडे शेवटचा प्रश्न लहानपड असे म्हणाले की मुख्यमंत्र्यांना भेटायचे आम्ही पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं वरिष्ठ पत्रिका जसं काही तुम्हाला फोन होता का मुख्यमंत्र्यांना भेटणं नाही असं नाही पण असं काय काय झालं की कर्माधिकारीकडे कार्यक्रम सर्वांना भेटणार आहे सांगितलं होतं आज आताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब आता फोन होता त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडजर यांना पक्षातून काढून टाकले

शिवसेनेचे नेते आहेत फोन हा संजय राऊत साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेले ते आमचे संक प्रमुख आहेत आणि पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकलपट्टी झालेली आहे पक्षाविरोधी पक्षा कारवाई करत असल्या कारणाने आमच्याकडे हे सर्व निर्णय पक्षप्रमुख घेत असतात नेते घेत असतात पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेबांच्या आदेशानं अकलपट्टी झालेली आहे आमच्याकडे आदेश चालतो आम्ही आमच्या प्रमुखाला प्रश्न विचारू शकत नाही अकलपट्टी म्हणजे हकालपट्टी विजयकर संजय म्हणून ओळखले जात होते त्याच सुधात हकालपट्टीची वेळ काय आता त्यांना काही आतल्या गोष्टी कळल्या असतील इथं राहून समोर काय ज्या ज्या काही चुकीचं काम झालेलं मग अकलपट्टी झाली असेल नाही नाही आम्ही काही तक्रारी करत नाही आम्ही काम करत असतो नाही बाकीचे लोक आमच्या संपर्कात आहे काही कोणी नाराज नाही आम्ही सर्व लोक आमच्या सर्व आदर्शक पदाधिकाऱ्यांची संपर्कात आहोत आणि आमचं पक्षाचं काम करत राहू सलीम ओरडत होते सिरियल लावली होती मीडियामध्ये आणि तेच लोक त्यांना आता गोड लागायला लागले मुन्सिपल कर्मचारी सेनेचा प्रश्न हा दहा वर्षापासून पेंडिंग आहे त्याच्या नावाखाली जाऊन तुम्ही पक्ष प्रवेशाच कट कारस्थान केलं असेल असं कलटीवर जाणवत आणखी गोष्ट लक्षात ठेवा अडीच वर्षामध्ये ही जी बंडखोरी झालेली आहे ही जी गद्दारी झाली आहे पूर्ण देश आणि महाराष्ट्र बघतोय आम्ही आमच्या लोकांना थांबवतोय काम करतोय थांबणार आहे आणि आम्ही आमच्या पक्षाचं काम करू ते कोण कोण याचा आम्ही शोध घेऊ काय विषय नाही ओके महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे डे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा